पाहुयात पुढील बातमी. दक्षिण सोलापूर राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष बसवराज बगले यांच्याकडून राज साळुंके यांना बेदम मारहाण करण्यात आली आहे. दक्षिण सोलापूर राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष बसवराज बगले यांच्याकडून राज साळुंके यांना गच्ची पकडून मारहाण करण्यात आली आहे. पंचायत समिती निवडणुकीसाठी राष्ट्रवादीकडून बोरामणी मतदारसंघातून तिकीट न दिल्याने इच्छुक उमेदवार राज साळुंके यांनी पैसे देऊन तिकीट विकल्याचा आरोप राष्ट्रवादीचे अध्यक्ष बसवराज बगले यांच्यावर केल्याने बगले यांनी चिडून जाऊन राज साळुंके यांची गच्ची पकडून मारहाण केली आहे.
असं बोल, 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 नीट बोल ना. ए, काय काय बाहेर बघतोय करतो काय म्हणाला रे? असं का बोलला? बा- बाहेर बघतोय करतो काय बोलणार रे? नाही नाही बोलतो, बोलायला काय तुला?
हे प्रकरण सोलापूर दक्षिण तहसील कार्यालयासमोर झाल्याने बघणाऱ्यांची एकच गर्दी झाली होती.
असं बोल, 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 नीट बोल ना. ए, काय काय बाहेर बघतोय करतो काय म्हणाला रे? असं का बोलला? बा- बाहेर बघतोय करतो काय बोलणार रे?
एस बी एन मराठीसाठी वाशिम अत्तार, सोलापूर.